वाक्यास अनुसरण असणारे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सन्माननीय श्री Maharudra Parajane Saheb A P I, राष्ट्रपती शौर्य पारितोषिक विजेते, आपणास विनंती, आपण ही मार्गदर्शन करावं. आपणास विनंती.
धन्यवाद सर. प्रथमतः व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय हिरे आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले कोहिनूर हिऱ्याचे मातापिता, प्रथमतः माझा परिचय करून देतो. मी मी नातेपुते पोलीस ठाणे येथे मी ना मी नातेपुते पोलीस ठाणे येथे प्रभारी अधिकारी म्हणून या पदावर कार्यरत आहे. निश्चितच आज असं भव्यदिव्य इथं आपल्या इथं Prasanna Publication आयोजित भव्यदिव्य असा कार्यक्रम पार पडत आहे. मी निश्चितच आपल्याला कोहिनूर हिरे हिऱ्यांचे माता पिता यासाठी म्हणतोय की आपण खरंच विद्यार्थ्यांना घडवू शकता आणि आपल्या पुढे प्लॅटफॉर्म Prasanna Publication आयोजित भव्यदिव्य असं आयोजन केलेलं आहे. निश्चितच मला वाटतंय सर कंटाळा आला असेल. भारत माता की, महिलांचा आवाज आहे,
पाठीमागं आवाज येत नाही, एकदा हात वर करून जोरात भारत माता की.
कारण धन्यवाद. निश्चितच पुरुष मंडळी बाहेर असती आणि जबाबदारी महिलावर असती मुलांना घडवण्याची, आणि बिघडला तरी पुरुष मंडळी परत महिलांनाच बोलतात. सर असं सांगावं लागेल, कारण आम्ही पोलीस खात्यात काम करतोय, जवळून पाहतोय, घटना घडू नये अशी घडती. एखादी मुलीला कोणतरी टॉर्चर केलं असतं किंवा एखादी छोटी मुलगी अल्पवयीन बोलत असती किंवा विद्यार्थी अठरा वर्ष झाल्यानंतर ती फोनवर बोलती आणि तिच्या वडिलाला कळतं का सगळा आरोप त्या आईवर काढला जातो. कुठंतरी पुरुष मंडळी जबाबदारी ढकल म्हणजे सगळं जबाबदारी महिलावर येते. आणि आज आपण पाहतोय, माझा परिचय दिला द्यायचा झालं तर मी मराठवाड्यातील आहे, बीड जिल्ह्याचा, आणि यापूर्वी मी सहा वर्ष गडचिरोलीत काम केलंय. गडचिरोली म्हणलं तर जर मेश्राम सर निरंतर नायक विदर्भातले आहे. गडचिरोली म्हणलं तर मोठमोठ्या अधिकाऱ्याला थरकाप उडवणार आहे. बरेच अधिकारी गडचिरोलीत गेल्यानंतर इकडून सेटिंग बिटिंग लावतात की गडचिरोलीमध्ये पण प्लेन भाग भेटावा. आणि मी मराठवाड्याचा असल्यानंतर आणि बीडचा असल्यानंतर मला लाहेरी भामरागड सारख्या ठिकाणी दिले. अनेक चकमकी झाल्या, आम्ही जखमी झालो, अनेक नक्षली मारले. मला राज्य शासनाचे असेल आणि केंद्र शासनाचे असतील तर सगळे पुरस्कार पोलीस खात्यातले भेटलेले आहेत.
आणि सांगायचं झालं तर मला काही sir M P S C वगैरे काही कळलं नाही, यू पी एस सी. मी एक साधा रिक्षा ड्रायव्हर होतो आणि त्याच्यानंतर मी हॉटेल व्यवसायात उतरलो होतो. आणि कोणतरी मला सांगितलं की बाबा तू आता व्यवसाय करतोय, भविष्यात लग्न पण होणार नाही. आणि व्यवसाय हॉटेलचा केलं, काही दारूचं बी त्यात सुरू केलं. लोकांनी सांगितलं नॉनव्हेज व्हेज आहे तर याला पण सुरू करा. तर बऱ्याच लोकांनी येऊन सांगितलं, अरे बाबा तुझं पुढचं कसं व्हायचं, तू आता ठीक आहे पैसे कमवतो, हॉटेल चालतो. तर कुठंतरी समजलं आणि एम पी एस सीच्या मार्ग लागलो. दोन वर्ष मग पुण्यात. याच्यासाठी म्हणाल कोहिनूर हिरे, आपल्याकडे कोहिनूर हिरे आहेत. आपण जसं घासणार त्यांना, जसं मार्गदर्शन करणार तसं ते भविष्यात चमकणार. आणि आता क्षेत्र जर बघितलं तर बदलतं आहे. जसं सरांनी प्लॅटफॉर्म तयार करून दिला, नवनाथ धंदोरे सर आणि आपले जितेंद्र उन्हाळे सरांनी एवढं भव्यदिव्य असं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्हाला प्रयत्न म्हणजे जिद्द चिकाटी आपण म्हणतो, त्याच्यासाठी ह्या प्लॅटफॉर्म आपल्याला उपलब्ध करून गेलेला आहे. उदात्त हेतू आहे त्यांचा की कुठंतरी आपले विद्यार्थी घडले पाहिजे. आणि तुम्हाला विश्वास देतो की आपण विद्यार्थ्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहात. आपले विद्यार्थी जे बालक आहेत, चिमुकले आहेत, ते भविष्यात आता बघा वेगवेगळे, जसं पंढरपूर वारी होती आमच्याकडं अठ्ठावीस ते तीस लाख लोक आले होते. यावेळेस कुठला इन्सिडंट झाला नाही, नाहीतर आमच्याकडे जबाबदारी नातेपुतेला एंट्री होती. मराठवाडा महाराष्ट्रातून सगळे भाविक भक्त येतात. आम्हाला चिंता दुखवून जातं की कुठं अपघात होऊ नये, रस्ता गुळगुळीत झालेला असतो. आणि नंतर आम्ही उपयोग केला की ए आय टेक्नॉलॉजीचा, कुठंतरी वेगवेगळे क्षेत्र आपल्याला दाखवतोय. आणि हे जे आपण करतोय नवोदय, जे आपले चिमुकले आहेत, आपण स्पर्धा परीक्षेकडे वळवतोय. निश्चितच M P S C U P S C हे क्षेत्र आहे, पण वेगवेगळे क्षेत्र भविष्यात आपल्याला तयार झालेले आहेत. आणि आपले हे विद्यार्थी भविष्यात मला नाही वाटत तो कुठले वेस्ट चिंता होईल किंवा कुठेतरी वायाला जातील. व्यासपीठावर मला Prasanna Publication आयोजित यांनी सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.